नमस्कार. आजची सकाळ होत आहे सकाळी 7 वाजता. शाहू उठला, शाहूचा दूध वगैरे घेऊन झालं. त्याच्यानंतर आमच्याकडे नळाची खूप वाट पाहतात, कारण नळच येत नाही 2-2, 3-3 दिवस. नळ आले, नळांमागं लागली होती मी, नळांचं पाणी भरलं. त्याच्यानंतर शाहूला रोज डेली सकाळी उठल्या उठल्या चिऊला दाणा टाकतो तो, तर त्यांनी चिऊला थोडेसे दाणा वगैरे टाकला, पाणी टाकलं आणि त्याच्याबरोबर मलाही थोडंसं त्याच्यात गुंताच लागते, कारण की तो वर जातो, वर पायरीवर चढत जातो, त्याच्यामुळं मला त्याच्या मागं राहावं लागते. आणि सकाळी पाणी भरून झाल्यावर समोर मला पाणी द्यायचं होतं, तर आज पण एक गाय आली, तिला आजही तहान लागली होती, तर तिला मी पाणी दिलं. रोज गाय आली, पाणी पिली की मला खूप समाधान वाटते. काहीतरी कोणाला तरी तृप्त केल्यावर खूप समाधान वाटते. तर तिला मी पाणी दिलं. तिचं पाणी पिऊन झाल्यानंतर मी सगळ्या झाडांना पाणी दिलं. सगळ्या झाडांना पाणी दिल्यानंतर मी सकाळी 8 वाजता नाश्ता न करता जेवणाचंच केलं आणि शाहूला मांजर दिसली होती. त्यालाही असं आहे की जर का मांजरनी, कुत्र्यानी, गायनी कोणीही पोळी, चिवणी, दाना लेट खाल्ला तर तो रडतो की हे खात काऊन नाही, हे खात काऊन नाही. त्याच्यामुळं मला त्याच्या मागंच राहावं लागते. आणि फायनली हिने पण खाल्लं. हिने खाल्ल्यानंतर मी त्याला थोडंसं त्याला जेवायला दिलं आणि त्याचं जेवण झाल्यानंतर मी पूजा केली. आज गावाला आली तर बेल, पंचामृत हे सगळं मला मिळालं, कारण रूमवर एक मिळते तर एक मिळत नाही. त्याच्यामुळं मी सगळं छान मस्त पूजा केली. पूजा केल्यानंतर दुपारी झोप झाल्यानंतर चहा घेतला. चहा घेतल्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाक केला, गॅसचा ओटा स्वच्छ केला आणि संध्याकाळी 10 वाजता आमचा दिवस संपला. Good night.